नमस्कार, पुन्हा एकदा DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता इथे सांगण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे की उद्या वाशिमकडचे जे काही reelstar आहेत आपल्या आदर्श गाव ताकतोडामध्ये, ते सगळे काही येणार आहेत आणि त्याचा खूप असा आपल्याला एक मानाचा सत्कार गित्कार करायचा, कारण रील काढणं, कॅमेरा फेस करणं हे प्रत्येक माणसाच्या अंगात हे एक गुण येणं हे काही साधी गोष्ट नाही. पण हे माणसं फुल न फुलाची पाकळी म्हणून आपल्या स्वतःची एक चरित्र, एक कॅरेक्टर हे हासिल करण्याचा प्रयत्न करायला, तर त्याला आपल्या गावातून म्हणजे आदर्श गाव ताकतोडा इथून एक त्याला एक मान आणि त्याचा सत्कार आपल्याला करायचा आहे. म्हणून आपला हे कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. उद्या सकाळी, उद्या दुपारी 11 वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे. तर सर्व काही आपल्या गावातली मंडळी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवा, कारण रील स्टार एक नाही तर जवळपास असे नाव घेण्यासारखे नाही तर खूप काही जवळपास 50 एक रील स्टार येणार आहेत, तर त्याचा सत्कार आपल्याला करायचा आहे. आणि गावातल्या सगळ्या माणसांनी एक कार्यक्रमात दुधात साखर मिसळल्यासारखे एक उपस्थिती दाखवा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा, एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.